अ, पत्रकारला बोलवते. दोनच मिनिटं. हा, चला करा. हा, चल कर. हा. गाडी जाऊ देऊ नको आता.
नमस्कार, अभिमान लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. दोन लाख रुपये मंथली चालू असलेली गुटख्याची गाडी धुळे सोलापूर महामार्गावर स्थानिक नागरिकांनी अडवल्यानंतर घटनास्थळी तात्काळ दाखल झालेल्या पोलिसांनी नागरिकांना दमदाटी करून गाडी सोडून देण्याचा प्रयत्न केल्याची घटना उघडकीस आली आहे. या संदर्भात मिळालेली अधिक माहिती अशी की शुक्रवार दिनांक सोळा दोन दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी अकराच्या सुमारास कर्नाटककडून औरंगाबादकडे अवैध गुटखा घेऊन जात असलेला आयशर टेम्पो उस्मानाबाद जिल्ह्यातील यरमाळा पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या तेरखेडा परिसरात आला असता येथील स्थानिक नागरिकांनी तो टेम्पो अडवला होता. या घटनेची माहिती कळताच घटनास्थळी तात्काळ दाखल झालेल्या पोलिसांनी स्थानिक नागरिकांशी वाद घालत त्या टेम्पोवर कोणतीही कारवाई न करता सोडण्याचा प्रयत्न केला होता. मात्र पोलिसांच्या या प्रयत्नाला अपयश आले असून या सर्व घटनेचा व्हिडिओ मात्र सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. दरम्यान व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये स्थानिक नागरिक घटनास्थळी हजर असलेल्या एका अधिकाऱ्याला तुम्ही मंथली पैसे घेऊन गुटखा सर्रासपणे सोडून देता का असे बोलताना दिसून येत आहे. दोन लाख रुपये मंथली घेणारा तो पोलीस अधिकारी कोण असा प्रश्न नागरिकांना पडला असून या घटनेकडे वरिष्ठांनी तात्काळ दखल घेऊन कारवाई करावी अशी सर्वसामान्यातून मागणी होत आहे. रोजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. अभिमान लाईव्हसाठी अमजद खान, बीड.
चोरा सोड. चोरा सोड. हा, हा, चुत्या जाऊ. हा, गोव्याच्या गाड्या सोडता होय, गोव्याच्या गाड्या सोडता होय, गोव्याच्या गाड्या सोडता होय. हा, हा, लावलाय लावलाय. हा, ती पत्रकारला पाठव रे इकडे, पत्रकारला पाठवते. हा, गाडी पकडली आम्ही, पत्रकारला पाठवते. हा हा, इथंच राहू दे. हो होय होय.
हा, पाडते गाडी पाडायची काय आहे ते बघा. पोता काढ बाहेर, पोता काढ ते. ए खडे मारता परत धर, काढा पोतो काढला.
पोतो काढीन आणि हात फाड.
या
फाडायच्या ह्या जागा फाड. हा, गोव्याच्या ए ते पोताचा फोटो काढून घे,
पोत्याचा फोटो काढून घे. हा पोतो फाडलेल्या जागा बरे हा किरण्या.
हा, ए तिथंच फाड के, तिथंच फाड.
हो का सर? हो का?
गोव्याच्या गाड्या,
गोव्याच्या गाड्या ही सोडते यरमाळा पोलीस स्टेशन.
हे काय गोव्याच्या गाड्या
hazare hazare लगाय ना बाका का लगाय खाली उतर. हा चला पोलीस स्टेशनला.
अरे पोलीस स्टेशनला नेऊ दे, पोलीस स्टेशनला नेऊ दे.
संतोष, चला नाही गाडी घ्या आता.
अरे पोलीस स्टेशनला जाऊ. पोलीस स्टेशनला जाऊ.
हा हा केलाय सर, आम्ही बी केलाय. फाडा पोता फाडते, पोता फाड. काय आहे तिथं नाही काही सर आहेत, ही गाड्या सोडते ती.
ही गोवा आहे, ही गोवा,
ही गोवा आहे सर बघा.
आईला जाऊ.
हा चल. आणि अजून बारा बघतो ही ही आम्ही गाडी पकडली ना, आमच्यावर हात उचलते. ही सर आहेत पोलीस स्टेशनला. हो काय मंथली मंथली. हो काय गोवा आहे सर समधी. हो काय समजा आहे सर, फुल आहे. हा हो का सर, ही गोवा आहे. हो का ही यरमाळा पोलीस स्टेशन. हो का सर? हो का व्हिडिओ आमचा व्हिडिओ क्लिप आमची बनवते सर. हो का सर?
मोजलं पर.